ए जिगर, मागच्या वेळेस सुट्टीवर जाताना तुला का बाळा तुझ्या नंबर टाकला होता मी सत्तावीसमध्ये गटपास. तुम्ही सुट्टी परत सुट्टीवर यायच्या अगोदरच तुला का गटपास करून दाखवला मला. आता परत सुट्टीवर आता मी चाललो आहे उद्या, परत येताना ह्याच्यावरच आकडे टाक की फायनलचं.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता चौधरवाडीची बाईट आटपून निघालो होतो, तर आपल्याला हे दादा आहेत, त्यांचा फोन आला होता की दादा तुम्ही चाललाय तर आमचे एक दोन वासरं आहेत, ते जरा त्यांची मुलाखत घ्या छोटीशी, आज त्यांचे मालक पण येणार आहेत भेटायला.
हम्म.
तर दादा काय सांगाल, आपलं नाव काय दादा?
माझं रमेश शिंदे, गाव बालगुड असते, मोडवे.
बरं, आणि गाव कुठलं? बालगुडे वस्ती, मोडवे. मित्रांनो, मोडवे बालगुडे वस्ती इथं आलो आपण ना. किती बैल आहेत तुमच्याकडे?
दोन आपले वासरे आदतमध्ये.
आदतमधली काय नाव आहे ह्याचं?
त्याचं शियारा एकोणीसशे नव्याण्णव.
शेरा.
हम्म.
शेरा आहे का ह्यो? हां, आणि ह्यो आणि ह्यो पलीकडचा जिगर एकोणीसशे नव्याण्णव.
होय, शियारा. तो तो जिगर, जिगर एकोणीसशे नव्याण्णव.
बरं बरं, जिगर कुठल्या खांदी?
ही डावी खांदी आणि ह्यो पण डावी खांदी, दोन्ही डावी खांदी, दोन्ही डाव्या खांदी.
बरं, दोन्ही डाव्या खांदी. बरं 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 बरं, को म्हणजे मालक कोण आहे त्यांचं? मालका फौजी.
मालक फौजीच आमचा मोठा भाऊ. हो, तिथं येतातच.
बरं, येतात का?
हो, येतात.
मग त्यासाठीच बोलवून घेतलं खास. बरं बरं, फौजी का आले बी फौजी.
हो, त्यांच्यासाठी बोलून ते. हम्म.
चालू मुलाखतीचं झालं, बरं झालं.
हम्म.
या, ह्यो शेरा आहे मित्रांनो. ह्यो कुठल्या खांदी शेरा?
तो डाव्या खांदी पळतो, तो पण डाव्या खांदी पळतो.
आणि ह्यो शो जिगर.
जिगर एकोणीसशे नव्याण्णव.
बरं बरं बरं, एकोणीसशे नव्याण्णव. नमस्ते दादा.
नमस्कार.
नमस्ते. माईक दे. काय योग योग म्हणायचा दादा, काय सांगाल? ह्या दादानी बोलावलं होतं मुलाखतीला,
हां,
काय सांगाल जिगरच्या विषयी काय सांगाल?
काय नाही, काय जिगर पळतो आमचा, डावी खांदी फिट आहे, बाहेरनं आतनं.
डावी खांदी. बरं बरं, नाव काय आपलं दादा?
माझं सूरज शिंदे,
सूरज शिंदे. आणि गाव कुठलं?
गाव उंबरवाडी.
हां, उंबरवाडी गाव. बरं बघा मित्रांनो, हा जिगर आहे फौजींचा. आता कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
हे आता राहिला नाही, पण आपण एक तीनच मैदान खेळलो याच्यावर.
बर
एक पेडगावचं आदत मैदान खेळलो, त्याच्यानंतर आपण इथं चौधरवाडीत ओपनचं मैदान खेळलो ह्याच्यावर, आदत वासरू.
बर बर बर, आदत वासरू.
त्यात दोन नंबरला उतारली.
हां,
पेडगावला पण दोन नंबरला उतारली.
बर
आणि तिसरं मैदान आपण ती वासून त्याचं खेळलो होतो,
बर बर,
ती कारखेल कारखेलच्या तिथे.
कारखेलच्या फाटीवर. हां,
तर त्यात आपण गटपास केला होता.
गटपास केला त्यावेळेस जोडीदार कोण होता?
त्यावेळेस आपला आयशर म्हणून एक बैल होता, कोरेगावचा, सातारचा बैल होता.
हां, कोरेगावचा. बरं बरं बरं. आणि हा मित्रांनो हा शे शेर आहे बघा त्या. बरं बरं
आपल्याकडे दोन्ही वासरं डावीनेच आहे, अजून एक वासरू आहे आणि आपण ती आता कॅमेऱ्यासमोर आणणार नाही, ती वासरू उजवीने पळतं.
बरं बरं, हां, बरं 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 बरं
आणि भविष्यात आपली माझं तर मी पोरांना म्हणतो की आपण आपली घरचीच गाडी पळवायची, त्याच्यामुळं आपण ती उजवीचं वासरू काय अजून कॅमेऱ्यासमोर आणलं नाही किंवा मैदानात काढलंय, पण आपलं काढलंय मैदानात, पण आपलं नाव त्याला लावलं नाही अजून.
बर बर. हं. हं. काढलं नाही. हं. बरं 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 बरं. दादा, अं, फौजमध्ये कुठल्या ह्याच्यात आहे, कुठल्या विभागात आहे काय?
मी मेडिकलच्या विभागात आहे.
बरं बरं बरं. आता किती दिवस सुट्टीवर आला होता?
मी आत्ता आलतो एक पंधरा दिवस आलतो. मी आता मी आता म्हणजे उद्या जाणार आहे मी, आणि उद्या जर गेलो तर आता डिसेंबर पर्यंत परत माघारी येणार.
पंधरा दिवस आला होता. बर. हां. परत माघारी येणार. किती वर्ष झालं देशसेवा बजावतात दादा?
म्हणजे मला झाली का आता सतरा वर्ष झाली.
सतरा वर्ष झाली. बरं बरं बरं. काय मग तिथं कसं असतं ड्युटीवरती गेल्यावर कधी पाहायला मिळते शर्यत वगैरे दादा?
शर्यत संध्याकाळचीच बघायची, ड्युटी आपली निवांत झाली, आपण ड्युटीवर रिलॅक्स झालो
स हं. हां हां.
तरच बघायचे, मग नाहीतर मग नाही बघायला भेट.
बरं बरं, वेळच भेटत नाही बघायला. बरं मग ही दोन बाई.
वेळ भेटतो, असं नाही भेटत नाही असं, पण जर आपल्याला नियोजन करायचं असेल वैयक्तिक, आता हे वैयक्तिक माझी दोन वासरं आहेत, तर माझं सगळं काम ह्यांच्यावरच अवलंबून आहे.
हां. हं. हां. वैयक्तिक. बरं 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 बरं
ह्यांनी जे नियोजन केलं मग त्याच्यानंतरच आपण बघायचं की बाबा हे आपल्या ह्या गटात आपलं वासरू पळतंय, त्या गटात पळतंय असं.
बरं बरं बरं. अं, एकीकडं तुम्ही अं, देशसेवा बजवत असता आणि इकडं त्यावेळेस मित्रांमध्ये चर्चा होती की
हा, चर्चा होती.
बैल आहेत का काय गावाकडचा आहेस तू असं?
नाही, ह्याच्या अगोदर आपल्याकडे एक चांगला टॉपचा बैल होता, एक मोहनराव म्हणून बैल होता आपल्याकडं.
बरं, कुठला दादा? बरं, कोणत्या सालात झाला?
हे आत्ता एक दोन वर्षापूर्वीची गोष्ट.
बरं बरं बरं.
पण त्याचं गोष्ट काय झाली, ती आपला सर्जा
हां हां हां.
जावेदबाईंचा
बरं बरं बरं.
सेम क्वालिटी होती ती,
सेम क्वालिटी म्हणजे एकसारखीच ब्रीड.
एकसारखी ब्रीड.
हां
तो पण सुट्टीला जरा तापच देत होता आणि आमचा पण जरा ताप देत होता.
हां. बरं.
फक्त आमची नवीन पोरं होती, मी मस्त जुना आहे पण पोरं नवीन होती, त्यामुळे ती आम्हाला जरा नियोजन आमचं
हां हां. बरं बरं बरं.
जरा चुकलं.
आणि एकोणीसशे नव्याण्णव काय सांगाल त्याविषयी?
एकोणीसशे नव्याण्णवचा विषय असा आहे की आमचं वडील एकोणीसशे नव्याण्णवला द सतरा गार्ड
हं, हं.
The battalion त्या युनिटमध्ये होतं.
बरं बरं
आणि एकोणीसशे नव्याण्णवला आपल्या भारताने विजय मिळवला होता पाकिस्तानवर,
बरं
आणि सगळ्यात अवघड ठिकाणी आमचं वडील होतं.
बरं.
म्हणजे ज्यावेळेस युद्ध युद्ध चालू होतं त्यावेळेस अशी परिस्थिती होती की पाकिस्तान वरनं अटॅक करत होता आणि आपण खालनं लढत होतो.
हं, हं.
जिथं लढायचं आहे ना तिथं माझं वडील होतं.
बरं. पण त्याची आठवण म्हणून अं, त्याची आठवण म्हणून.
म्हणजे हे आपण एकोणीसशे नव्याण्णव टाकू ना. आमच्या घरात कोणाचा एकोणीसशे नव्याण्णवला बर्थ डेट आहे ना, आमच्या गाड्यांवर, आमच्याकडे गाड्या पण भरपूर आहेत, त्याच्यावर कोणाचाच एकोणीसशे नव्याण्णव नंबर नाही.
हां. हं. बरं.
आणि ना माझी बर्थडेट एकोणीसशे नव्याण्णव आहे, तरीसुद्धा आपण एकोणीसशे नव्याण्णव ह्याच्यासाठी टाकतो, हे आपल्या वडिलांसाठी टाकतो फक्त, की त्यांनी त्यावेळेस एवढं मोठं कार्य केलं, त्याच्यासाठी आपण एकोणीसशे नव्याण्णव टाकतो.
बर. हं. हं. आता सेवानिवृत्त झाले का काय?
हा आता सेवान सेवानिवृत्त होऊन दोन हजार तीनला ते झाले ते.
हं.
पण बैलगाडी क्षेत्रात कसं असतं माहिती आहे का, ज्याच्या खिशात मनी त्याला म्हणायचं धनी, हे असं आहे.
हां. हं. बर बर. अजून कोण कोण तुमच्यातलं देश सेवा बजावते दादा?
अजून माझं चुलतंय,
बर. अजून घरातलं दुसरं?
मी वैयक्तिक मी माझ्या वडिलांनी बजावली, त्याच्यानंतर माझं चुलतं होतं ते पण रिटायर झालं,
हं. हां.
आणि माझी मिसेस आहे आत्ता ती आपली ह्याच्यात आहे, आपले गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज बारामती,
बर. बर. त्यामध्ये आहेत. बर. आता काय आज अं, अंधारात आहे.
तरीसुद्धा आम्ही अंधारात आहे.
बरं बरं बरं. असं ते आता आज आज झाली मुलाखत दादा तुमची. त्यानंतर न दुसरं म्हणजे विशेष म्हणजे नेहमी देश सेवा बजवायला जात असताना बैलांना भेटून जाता का?
हो, मी आज आजच
काय म्हणजे नक्की काय? हं.
आजच मी बोलावली होती बैल पंधारखिंडीत, दोन्ही वासरं, आणि मला फेऱ्याच्या हिशोबाने नाही, मला वैयक्तिक भेटण्यासाठी
बर बर. बर, फेरायसाठी. बर. बर.
की बाबा मला भेटायचं, मला टाईम नव्हता, माझी कामं होती, पण ती लवकर कामं झाल्यामुळं मी इकडं आलो.
बर. हं. बर.
नाहीतर मी सकाळीच फोन केला होता की तू पंधारखिंडीत बैल घेऊन ये, आपण तिथं मला भेटायचं आहे बैलांना.
हं. बर बर. भेटल्यानंतर कसं वाटलं आता जिगरला आणि शेराला दोघांना पण?
नाही नाही, भेटल्यानंतर एकदम आनंदच आहे. ह्यो शहरात आपला काळीज आहे, आणि हे जिगर जिगर पण चांगलं वासरू आहे, जाती गोतील चांगले व्यवस्थित आहे.
बर. हं. हं.
असं काय आपण काय म्हणजे ह्या शहरी क्षेत्रात असं बिलकुल लयच वाहून गेलो असं पण नाही.
बर.
आपण आपली बारकी वासरं घेतो, तयार करतो, पळली ठीक आहे.
हं. बर. हां.
आम्हाला नावं ठेवणारी जास्त आहेत, दहा वासरं घेतली, पंधरा वासरं घेतली,
बर. बर बर.
पण आम्हाला माहिती आहे किती स्पीड पाहिजे ह्या क्षेत्रात टिकायला.
बर बर.
त्या हिशोबाने आता ही दोन वासरं आपल्यापाशी राहिलेत, आता त्यांना तेवढं स्पीड आहे.
बर बर बर. बरोबर आहे. कोणत्या कोणत्या मैदानात आतापर्यंत गुलालात राहिल्यात?
आता आपण शेरा आपला दोन मैदानात गट टू फायनलला राहिला होता, आणि ह्याच्यावर आपण काही लई जास्त मैदान आपल्याकडे पैसा नसल्यामुळे कसं आहे, आपण एकतर फौजी, मग आपल्याकडं तेवढाच पैसा येणार, मग आपण तेवढाच पैसा ह्यांच्यावर खर्च करायचा, तेवढा पोरांच्यासाठी पण ठेवायला लागतो.
बर. हं. हां हां. आणि हं.
त्या हिशोबाने आपण ह्याला गट्टू फायनलला एक सहा मैदान ह्याच्यावर केली ती, त्यातली दोन मैदानात ह्यो गट पास आहे, दोन मैदानात गट्टू फायनलला फायनलचा मानकरी.
बर. हं. बर, फायनलचा मानकरी. आणि ह्या?
आणि हा आपण तीन मैदान पळवली, तीन एक चार मैदान पळवले असतील.
बर बर बर.
त्यातलं एक पेडगावचं मैदान पळवलं, एक खळदचं मैदान पळवलं, तिथं आपली गाडी कडेने लागली होती.
हं. हं. बर.
त्यात आपण जरा उन्नीस
आता पैरे करायला काय अडचण येते मग कसं काय?
पायऱ्याला आपल्याला नाही काय अडचण येत,
बर.
पण कसं आहे पायऱ्यापेक्षा आहे ना की बाकीच्या माणसांची जास्त अडचण येते.
हं. हं. बर, काय होती अडचण?
आता अडचण कशी येते माहिती आहे का?
हं.
आता हे दोन्ही वासरं पाळतात,
बर
मग आता पाळत्यात का तर पाळत्यात,
बर.
मग ती कोणाला बघवत नाही, कोणाला नाही बघवत, ही असली गोष्ट होती.
हं. अजून जाता जाता काय सांगाल, किती वर्ष सेवा राहिली दादा?
सेवा मी माझी एकतर सेवा झाली माझी, मी आता जानेवारीत रिटायर होईल, सतरा वर्ष कंप्लीट करून.
हं. जानेवारी. बर, सतरा वर्ष कंप्लीट.
पण मला आता नाही व्हायचं रिटायर सतरा वर्ष, मला दोन वर्ष एक वाढवायचे,
बर, का बरं वाढवायचे का बरं?
ह्याच्यासाठी वाढवायच्यात कारण की ही नाद काय सोपा नाही,
हां. हं.
ह्याला पैसे भरपूर लागतात, प्लस आपल्याला एकतर देशसेवाची इच्छा बी आहे, देशसेवा करायची,
बर. हं. हं.
त्याच्यासाठी आपण एक दोन वर्ष अजून वाढवणार.
वाढवणार आहे. बरं. मग त्यानंतर मग ह्या नादात उतरणार.
ही ह्याही बैल आपण तयार वासरं घेतल्यात ह्याच्यासाठी.
बर.
हे एक आत्ता एक दीड वर्षाचं आहे, ती एक दीड वर्षाचं आहे.
हं, हं.
माझी नोकरी जरी वाढवली तरी दोन वर्ष वाढेल, मग ही साडेतीन वर्षाचं होईल, ती एक साडेतीन चार वर्षाची, दोन्ही चार चार वर्षाचे होतील.
वाढेल. बर बर.
त्याच्यानंतर ह्यांचं ब लय मोठं भवितव्य आहे ना
बरोबर.
आपल्याकडं. असं पण नाही, भवितव्य आहे, सगळं आहे.
हं. हं.
आपल्याला पण माहिती आहे ही वासरं कुठल्या पायऱ्यात पळल्यावर कशी जातील, कशी नाही जात, मग आपण कुठलं कसं पैरं केलं पाहिजे, कसं नाही केलं पाहिजे, ते सगळं आपल्याकडे ज्ञान आहे.
बरं बरं. हं, हं. बर
पण फक्त आपण इथं नसतो.
बर. त्याच्यामुळं मग इतर कोण सहकार्य करतं का नाही ह्यांच्या जोडीला, तुमच्या जोडीदारांकडं?
त्याच्यामुळं
ह्यांचं कसं लक्ष, ह्यांचं कसं काय लक्ष असतं दादा?
सहकार्य आपले लय करतात आपल्याला सहकार्य. हे आपले नयन डायव्हर आहेत मूर्तीचे, हे आपले सहकार्य, यांचं लय सगळ्यात मोठं सहकार्य.
हां. हं.
ह्यांनी उजेडात जिगरला कोणी उजेडात आणला तर ह्यांनी आणला, शहराला उजेडात कोणी आणला तर आमचं चुलत भाऊ रमेश शिंदे ह्यांनी आणला शहराला उजेडात.
बरोबर आहे. बरं. रमेश शिंदे.
आणि सगळ्यात लय जीव म्हणजे लय जीव त्यांच्या पोरांचा, बारक्या पोरांचा, सगळ्यांचा जीव लय. मी जर म्हणलं का नाही आता दोन्हीकडे आपल्याकडं दोन्ही वासरं डावीचीच आहेत, मग आपण शहरा विकू,
हं. हं.
तरी पोरं म्हणणार, म्हणजे रमेश शिंदेची पोरं म्हणणार की नको आपल्याला नाही विकायचं.
पाहुणीला एवढी चांगली सुंदर नंदीत निश्चित चांगलं भविष्यात नाव करतील आणि तुम्ही पण देश सेवा बजावत हे सगळं छंद जोपासताय, त्यामुळे तुम्हाला पण इतर जे बैलगाडी मालक आहेत ते चांगला प्रतिसाद देतील. शेरा आणि जिगर निश्चितच चांगल्या पायऱ्यामध्ये आगामी काळामध्ये आम्हाला पळताना दिसतील. धन्यवाद दादा.
मागच्या वेळेस सुट्टीवर जाताना का बाळा तुझा नंबर टाकला होता मी, सत्तावीसमध्ये गटपास. तुम्ही सुट्टी परत सुट्टीवर यायच्या अगोदरच तुला का गटपास करून दाखवला मला. आता परत सुट्टीवर आता मी चाललोय उद्या, परत येताना ह्याच्यावरच आकडे टाक की फायनलचं, सेमी फायनलचं, मला पण आनंद होईल.